नमस्कार, मी संतुल परशुराम जाधव, राहणार दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मला कमरेचा त्रास होता, मी शेतात काम करतो. तर मला तालुका मेहकर आणि चिखली तिथे डॉक्टर आहे म्हणून समजलं, डॉक्टर पंढरी सर इंगळे. तर मी त्यांची ट्रीटमेंट घेण्यासाठी आलो होतो गंगाई हॉस्पिटलला. तर आयुर्वेदिक आहे ते आणि पंचकर्म संशोधन केंद्र आणि न्यूरोथेरपी वगैरे त्यांचं हॉस्पिटल आहे मोठं. तर तिथे फिजिओथेरपी वगैरे होते. तर मी आलो होतो ट्रीटमेंटला. तर माझा आज पहिला दिवस होता. तर दुसऱ्यांदा माझी थेरपी झालेली आहे. तर मला थोडा तीस टक्के आराम आहे.
काय काय तकलीफ होती तुम्हाला?
मला कमरेचा त्रास होता आणि किडनी स्टोनचा पण होता आणि मानेचा पण होता.
बरं, त्यात किती फरक जाणवला थेरपी नंतर तुम्हाला? पहिल्यांदा आणि आता कसं वाटतं तुम्हाला?
थेरपीनंतर पहिल्या वेळेस मला आता म्हणजे तीस टक्के आराम आहे सर.
चालून बघितलं का तुम्ही?
हो, बघितलं मी, फिरून पण आलो एक किलोमीटर.
बरं.
तर मला आराम आहे आणि ट्रीटमेंट चांगली आहे सरांची. आणि एक महिन्यानंतर मी अजून येणार आहे. Thank you, thank you sir.
असे पेशंट आहे जे- जे कमरेचे, मानेचे यांना त्रस्त असतील, त्यांना काय सांगताल तुम्ही?
त्यांना सांगेन की एक वेळा अवश्य भेट द्या सरांना. ज्यांना कोणाला समजा खूप दिवसापासून समस्या आहे, समजा एक दोन वर्षापासून म्हणजे रुग्णांनी म्हणजे त्रासले आहेत समजा बिमारीला, तर त्यांचं तिकडं जमत नसेल तर एकदा अवश्य भेट देऊ शकता.
ठीक.